धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाची आणि त्यागाची जाणीव आजच्या पिढीला व्हावी यासाठी करवीर तालुक्यातील कुरुकली गावचे 400 युवक बलिदान मास पाळतात. गावातील मुख्य चौकामध्ये दररोज हे युवक एकत्र येऊन आदरांजली वाहत शंभूराजेंच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होतात. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदू धर्मासाठी बलिदान केलं. त्यांनी 40 दिवस भोगलेल्या हाल अपेष्टांची जाणीव आजच्या पिढीला व्हावी या उद्देशानं करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या 400 युवक युवतींनी फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा एक महिना बलिदान मास म्हणून पाळला. दररोज संध्याकाळी गावातील मुख्य भैरवनाथ चौकामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंच्या बलिदानाबाबत अनेक वक्त्यांनी माहिती दिली. या बलिदान मासाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन अमावस्या रोजी या युवकांनी सकाळी गावातून धर्मवीर ज्वाला आणली, तर सायंकाळी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी मूक पदयात्रा काढत धर्मवीर संभाजीराजे यांची प्रतिकात्मक चिता तयार करून मुखाग्नी देण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला होता.